पुन्हा एकदा ताईंना आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देऊया.
बाबा थांबा, जागा थांबा, आम्हाला हलवा लागणार आहे. ए रेल्वेवर.
मध्ये आपल्या सगळ्या मायबाप जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्या सर्व मतदार राजांचे आशीर्वाद घेण्यासाठी, ग्रामदेवतेचं दर्शन करण्यासाठी तुमची आशाताई तुमच्याकडे आली आहे. होऊ घातलेली विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची ही निवडणूक माझ्यासाठी पहिली नाही, ही चौथी निवडणूक आहे. तीन निवडणुका मी हारले, माझ्या स्वकीयांकडनं हारले. जिथे छत्रपती शिवाजी महाराजांना देखील स्वकीयांनी त्रास दिला, त्याच पद्धतीने ज्यांच्यासाठी मी खूप काही केलं त्यांनीच माझा घात आजपर्यंत केला आणि म्हणून तुमच्यापर्यंत पोचता येऊ नये अशी सगळी व्यवस्था त्यांची होती. परंतु या वेळेला तीन महिन्या आधीपासूनच सगळीकडे नाक्या नाक्यावर, मार्केट कमिटी असेल, स्टँडवर असेल, एसटीत असेल, सगळीकडे चर्चा माझ्या कानावर येत होत्या की ताईंनी आहे ना हे नेते पहिले बाजूला काढले पाहिजे आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर, त्या ठिकाणी असणाऱ्या दुसऱ्या फळीच्या जीवावर निवडणूक लढली पाहिजे. ताईंनी खऱ्या अर्थाने महिलांच्या जीवावर निवडणूक लढली पाहिजे. सगळ्या पुरुषांना पण, ज्येष्ठांना वाटतंय, ज्यांनी ताईचं कष्ट बघितलंय त्या सगळ्यांना वाटतंय त्या एकदा तरी बाई आमदार झाली पाहिजे. आणि म्हणून मी तो आवाज, तो कानोसा घेतला. आणि विशेष म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये तेरा तालुक्यामध्ये जे विद्येचं माहेरघर आहे त्या पुणे जिल्ह्यात एकाही महिलेला एकाही पक्षाने तिकीट दिलेली नाही. हा महिलेचा अपमान आहे. आणि म्हणून ज्यावेळी मी फॉर्म भरला, मला शेवटपर्यंत अपेक्षा होती का माझा एबी फॉर्म येणार, परंतु कारण मला वचन दिलं होतं की तुम्हालाच तिकीट आहे, तुम्हीच आमदार चोवीसच्या, परंतु मला तिकीट, मला एबी फॉर्म आला नाही. मी खूप विचार केला की मागे कशासाठी घ्यायचं, कारण हा तर पूर्ण जिल्ह्याचा अपमान आहे. पुणे जिल्ह्याचे सावित्रीच्या लेकीचा, जिजाऊच्या लेकीचा अपमान करताय, जी रात्रंदिवस तुम्ही सांगितल्यानंतर इतकं कष्ट करून रात्रंदिवस काम करते, त्या ताईला तुम्ही खेचून काढायला बघताय. तीन वेळा तिचा पराजय तुमच्यामुळे झाला. तिने रात्रंदिवस कष्ट केले. सकाळी सात वाजता सहा वाजता बाहेर पडलो की रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत माझे घरी जाणं नसतं. मी जर चुकून एका दिवशी दहा वाजता नऊ वाजता जर माझी गाडी गेली तर माझं गाव वेडं होतं की आज का ताई कशी काय आली. म्हणजे एक दिवस सुद्धा नॉनस्टॉप मी अजूनपर्यंत अष्टविनायक केलेला नाही.
मी अद्यापर्यंत गोवा पाहिलेला नाही, पटतंय का तुम्हाला? मी राजकारणात चौतीस वर्ष आहे. जयवंतीबेनपासून तर मी काम करणारी प्रमोद महाजनची बहीण माझी ओळख. मुंबई सारख्या ठिकाणी तेरा वर्ष काम केलंय आणि दोन हजार दोनला मी इथे आली आहे आणि बाळासाहेब ठाकरेंची अनुयायी झाली आहे, कारण मला इथे चिन्ह धनुष्यबाण मिळाला आणि त्याच्यावर मी लढले आहे. आणि बावीस वर्ष मी पक्ष सांभाळायचं काम केलं. पंधरा वर्ष जो पक्ष मी अगदी लहान मुलासारखा तळहातातला फोडासारखा वाढवला, त्याला मोठं केलं, सगळ्या संस्था काबीज केल्या. जिल्हा परिषदामध्ये जादा सदस्य, पंचायत समिती, नगरपालिका, नगरसेवक घडवले, या ठिकाणी बाजार समितीला संचालक, कारखान्याला संचालक, एवढं सगळं करून माझ्या पदात काय पडलं. एकोणीसला माझी हकालपट्टी, तीन वेळा माझा पराजय. आणि म्हणून या वेळेला निर्णय घेतला की आता जनतेतल्या मनातला आमदार जर मी आहे तर मी उभी राहणारच आणि मी ही निवडणूक लढणारच. मला एकदाच संधी द्या, पुन्हा पुन्हा मी तुमच्याकडे संधी मागणार नाही. मला एकदा संधी द्या, मी त्या पाच वर्षाच्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. वर्षाच्या आत तुम्ही म्हणणार आहे की अरे ही खरंच वाघीण आहे, ही रणरागिणी, आपण हिला असंच नाही म्हणत आहे. ही संधी हिला पंधरा वर्षापूर्वी भेटली असती तर आमच्या तालुक्याचा कायापालट केव्हाच झाला असता. पण घात केला, ज्या पद्धतीने माझा घात प्रत्येक वेळी झाला तो मला कुठेतरी काळजाला माझ्या बोचतोय की एखाद्या कर्तबगार महिलेचा अपमान अवमान झाला नाही पाहिजे, कोणी असेल. कारण जर माझ्याबरोबर मी त्या दिवशी फॉर्म मागे घेतला असता तर यांच्यासारख्या सरपंच उद्याच्या जिल्हा परिषद कोणतीही महिला पुढे आली नसती. कारण हे घाणेरडं राजकारण आहे, कीड लागलेलं. तुम्ही तर रोज पाहताय, टीव्ही मीडिया तुम्ही सगळं पाहताय, एवढ्या खालच्या थरावर राजकारण गेलेलं आहे. परंतु त्याच्यात सुद्धा समाजकारण ज्याच्या आवड आहे, समाजकारणाचा वसा आणि वारसा मी चालवलेला आहे. मी कुठल्या पुढाऱ्याची बायको नाही, मी कुठल्या पुढाऱ्याची मुलगी नाही, मी कुठल्या पुढाऱ्याची नात नाहीये, मला कुठलाही राजकीय वसा नाहीये. मी कोंडाजी बाबा डेरे यांच्या गावची सुनबाई आहे आणि साधू महाराज वायकर यांच्या गावची मी कन्या आहे गावड्यांची. मग मला एक वसा आणि वारसा लाभलाय तो संप्रदायाचा. आणि म्हणून या ठिकाणी हे सगळं करत असताना जेव्हा अशा पद्धतीने एखाद्या महिलेला खेचण्याचं काम केलं जातं तर चांगल्या महिला राजकारणात येणार नाही. आणि म्हणून मी निर्णय घेतला की महिलांनी ठरवलंय, ज्येष्ठांनी ठरवलंय, तरुण साथीला आहे, ह्यांचा नादच करायचा, यांच्या नादालाच लागायचं नाही. आपण आपल्या पद्धतीने आपल्या जनतेच्या मनातला आमदार व्हायचं आणि तेच आपल्याला आमदार करू शकतात. माझा विश्वास तुमच्यावर आहे. तुम्ही मला करणार आहात ना आमदार? नक्की ना? एकदा सगळ्यांनी हात वर करून सांगा की ताई आम्ही तुमच्यासाठी. एकदा संधी द्या, एकदा हात वर करा, तुम्ही पण माझ्या प्रचारक आहात, कारण तुम्ही पण कुकर कुकर सांगणार आहात. धन्यवाद, धन्यवाद. कारण ही संधी मी अशीच नाही घेणार. जसं नानांनी सांगितलं की रडीचा डाव खेळला, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. ते आत्ताच घाबरलेले आहेत, कारण ते दहा गडी आहेत आणि मी एकटी बाई आहे. ते दहा गडी आहेत, मी एकटी बाई आहे. कारखान्याच्या चेअरमनला सुद्धा डवाळे लागले, त्याला सुद्धा डवाळे लागले. एवढा कारखाना ताब्यात असताना कारखान्याची यंत्रणा बाहेर उतरवली आहे, सगळे कामगार. आता सुद्धा तिथे एक कामगार नानांना भेटला, म्हटलं लय दबाव चाललाय, लय दबाव चाललाय. कुठे आपण आज चार पाड्याला होतो ना, तिथे नानांना सांगत होता, तर ते डायरेक्टर आहेत, त्यांना सांगत होता. म्हणजे इतकं दबावाचं तंत्र चालू आहे. या ठिकाणी वास्तविक पाहता आपण पाहताय की ज्याला आपण आमदारकी दिली शरद सोनवणे, बिबट्या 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 इथेच इथेच उपोषण करत बसतात. हे हे फसवतात, तुमची फसवणूक करतात. कारण बिबट्या असा जाणार नाही, बिबट सफारी कधीच बिबटे बसू शकत नाही, कारण सहाशेच्या पुढे ते बिबटे मांजरासारखे झाले. आपल्या दारादारात घराघरात जीव घेत आहेत. मुलाची कवटी काढली, तुम्ही पिंपळगाव बघितलं की पिंपळवंडीला कशी घटना घडली. तेव्हा मी मुंबईत होती ताई, मी मुंबईत मंत्रालयातून गाडीत बसताना मला फोन आला. डॉक्टरला सांगितलं तो मुलगा वाचला पाहिजे, एकुलता एक मुलगा आहे, लहान बाळ आहे, ते ते वाचलं पाहिजे. ऑपरेशन होईपर्यंत बारा वाजेपर्यंत मी मुंबईवरून इथे पोहोचेपर्यंत साडेबाराला मी पोहोचले, डॉक्टरचा फोन आला, ऑपरेशन सक्सेस झालं. कवटी पूर्ण हे पूर्ण टाके बसून त्या मुलाचा तुम्ही पाहू शकता पिंपळवंडीमध्ये. माझ्या महिला शेतात जातात, त्यांच्यावर हल्ले होतात. पाडळीला आता परवा सुद्धा लोखंडे सदस्य आहे, त्याला सुद्धा कुचाने चावा काढला. त्याच्या आधी पंधरा दिवसापूर्वी एका महिलेला सुद्धा जाताना ती रस्त्याने त्याने ओढायला गेला तर तिच्या हातात ते पिशवी होती, त्याच्यात ते जड वस्तू होती, म्हणून तिने मारून मारून स्वतःला वाचवलं. कोणालाही विचारा तुमचं पाडळीमध्ये कोण राहत असेल त्याला. म्हणजे अशा पद्धतीने बिबट्याचं संरक्षण तुम्ही करताय. जर बिबट्याचा फायदा काय आम्हाला, आमचा जीव धोक्यात आहे. तुम्हाला आमदारकी दिली राव, तुम्ही पाच वर्ष त्या खुर्चीवर बसलात, कोण म्हणतं बिबट्या घालू शकत नाही? मी सांगते बिबट्या घालवता येतो, पण राज्य सरकार नाही घालू शकत, त्याला केंद्राचा कायदा लागतो. म्हणून हा जेव्हा बसला इथे उपोषणाला, मी केंद्रात गेली होती, मी यादव साहेबांकडे गेली होती, तिथे त्यांना भेटून सांगितलं होतं की प्रायोजिक तत्वावर जर नसबंदी केली, जर नसबंदी केली प्रायोजिक तत्वावर तशी करता येत नाही, असा कायदा करता येत नाही, पण इथे आमचे जीव चालले, ती प्रायोजिक तत्वावर झाली तर आणि तरच यांची संख्या कमी होईल. यांना महाराष्ट्रात कुठेही ठेवायला जागा नाहीये. अंबानीला त्यांनी वीस विकले, आता तुम्ही बघितलं असेल, तुम्ही पाहत असाल, अंबानीला वीस दिले गुजरातला न्यायला, म्हणजे ते जामनगरला गेले, परंतु वीस गेले पण बाकीचे एवढे सहाशे सातशे झाले, त्यांना कुठे ठेवणार?
गुजरातला.
आणि सफारी केली ना, त्याच्यामध्ये पन्नास आणि शंभरच्या वर ठेवता येत नाही. पन्नास धरू आपण, पण तरी सुद्धा त्याने भागणार नाही. मग कशाला फसवता जनतेला? इथे झोपून तुम्हाला तिकडे उपोषणाला बसून लोकांचा प्रश्न सुटेल का? अतुल उपोषणाला बसला मागच्या वेळी निवडणुकीच्या आधी आमदार होण्यासाठी, फक्त गावोगावी जाऊन झोपला, म्हटलं पाणी पठारावर पाणी नेणार. हा म्हटला होता पठारावर एम I D C करणार. म्हणजे किती लोकांची फसवणूक करतात. जिथे प्यायला पाणी नाही त्या पठारावर, तिथे जाऊन परिस्थिती, तिथलं तुमचं सासर माहेर आजूबाजूचं कोण असेल तर विचार की प्यायला पाणी लोकांना नाहीये, तिथे जनावरांना पाणी नाहीये, आम्हाला तिथे टँकर द्यावे लागतात मला दरवर्षी, त्या ठिकाणी चारा सुद्धा उपलब्ध करून द्यायला लागतो, अशी परिस्थिती आहे. तिथे एम I D C उभी राहू शकते, राहिली का? तुम्हाला दिली संधी, लोक भुलली, लोकांना फसवलं. आता सत्यशील सुद्धा हे सगळेजण मिळून असे सगळे धंदे करतायत. मग पन्नास वर्ष पुरुषांना सत्ता दिल्या तुम्ही, पन्नास वर्ष पुरुष झाले, एकदा महिला झाल्या आणि काय बिघडलं असतं? का होऊ देत नाही, का खेचतात? त्यांची टक्केवारी कमी होते म्हणून. जलजीवन मिशनचं नानांनी सांगितलं, देशाच्या पंतप्रधानाला वाटतंय मोदीला की प्रत्येक महिलेच्या दारात कोंडाळी पाहिजे, नळ हा आलाच पाहिजे, ती कुठेही राहत असेल तिला मिळालं पाहिजे पाणी, तिचा हक्क आहे तो की राहण्यासाठी छत, घर, घर म्हणतो आपण, पाणी म्हणतो, निवारा ना, निवारा, पाणी आणि कपडा हा त्याचा अधिकार आहे, रस्ता हा त्याला मिळाला पाहिजे, लाईट त्याला मिळाली पाहिजे. परंतु हे सुद्धा आपल्याला देऊ शकत नाही पन्नास वर्षात, कसले हे काम करणारे. आणि म्हणून एक संधी फक्त मी तुमच्याकडे मागते, जर मी यशस्वी झाली नाही, तुम्हाला वाटलं की कमी पडते ताई, कारण प्रशासनावर माझी कशी पकड आहे ही सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना माहिती आहे की ताई किती कडक आहे. कडक कोणासाठी? माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी आधी एक पैशाचं सुद्धा मी आयुष्यात केलं नाही, पण माझ्या जनतेवर अन्याय झालेला मी कधीच सहन करत नाही. मला असं वाटतं की माझा मतदार राजा हा माझा राजा आहे, त्याला फक्त मतदानापुरता राजा म्हणायचं का? आणि एरवी पाच वर्ष त्याच्याकडे बघायचं नाही का? त्याच्या अडचणी सोडवायच्या नाहीत का? तहसीलला गेला तर अडचण, गोठे गोठ्याचे पैसे नाही आले ताई, घरकुलाचे पैसे नाही आले ताई, या ठिकाणी लाईट नाही आली ताई, डीपी नाही मिळाली ताई, काय बरोबर ताई? सगळ्या गोष्टीला ताई, डिलिव्हरी पोरगी ऐकली ताई, सगळ्याला ताई चालते, फक्त आमदारकीला ताई चालत नाही, का तर ती महिला आहे, तिला पुढे येऊ द्यायचं नाही. कारण यांची जलजीवनची टक्केवारी सगळ्या ठेकेदारांकडनं पैसे खाल्ले, म्हणून तुमच्या योजना परिपूर्ण होत नाही. पहिला पाण्याचा स्रोत पाहिजे, पाणी तुम्हाला बारा महिने मिळेल असा खात्री पाहिजे ना. धरणातून पाणी घेतलं, जॅकवॉल टाकलं, तिथे जॅकवॉल असेल तर बारा महिने शेवटच्या थेंब जाईपर्यंत पाणी तुम्हाला मिळणार आहे, तरच तुमची समस्या सुटणार आहे ना. नाहीतर तुम्ही तसेच दहा महिने पाणी घेणार, दोन महिने तुम्ही उपाशीच मरणार आहे, दोन महिने पाणी येणारच नाहीये. मग तुम्ही कुठेतरी विहीर दाखवता, त्या विहिरीतून स्रोत देता, विहिरीचं पाणी आटलं की परत पाण्याची टंचाई आली, परत तुम्ही हंडे घेऊन हापसीवर चालले. पण याच्यासाठी शासन खर्च करत नाही, ह्यांना काही पडलेली नाही, याचा काही संबंध नाही त्या योजनेशी, तरी सुद्धा प्रत्येकाकडनं टक्केवारी खाऊन तेहतीसशे कोटी म्हणतो, याने तेहतीसशे कोटीचे दहा किती झाले, दहा दोन टाके तीनशे तीस कोटी, तीनशे तीस कोटी खाल्ले.
तीनशे तीनशे तीस कोटी.
हिशोब देतोय तुम्हाला आम्ही, हे हे चालू आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह हे दिसतंय टीव्हीवर, not a joke, हे टीव्हीवर दिसतंय.
म्हणून मोठा देवीला चालले होता म्हणून. जवळ जरा, जवळ जरा, जवळ जरा.
इथे जे चालू आहे ना, हे टीव्हीवर दिसतंय तिथे. माझं चॅलेंज आहे, तो जे म्हणतो ना एवढं काम केलं, दाखव बरं तुमचे किती प्रश्न सुटले, किती शेताकडे जाणारे रस्ते झाले, किती तुमचे बंधारे झाले, किती तुमच्या समस्या सुटल्या. आज गावोगावी कोटी कोटी दोन दोन कोटीची कामं माझी आहेत. मी जिल्हा परिषद सदस्य आहे, मी सत्तेतली नाहीये, मी विरोधी पक्षनेता आहे. पण विरोधी बाकावर बसून सुद्धा मी कोणाला नाही म्हणत नाही. कोणी म्हणलं की स्मशानभूमी पाहिजे, दिली. आम्हाला सभामंडप पाहिजे, दिला. आम्हाला पाणी योजना पाहिजे, दिली. आम्हाला त्या ठिकाणी घरकुल पाहिजे, दिलं. शंभर घरकुलं दिली आहेत मी. का पुढे आपण त्या गावात शंभर घरकुलं दिले ना. गोदरे, गोद्याला जा, गोद्याची सरपंच आहे, महिला आहे, तिला विचारा, म्हणा ताईने तुला किती घरकुलं दिली? शंभर, शंभर घरकुलं दिली. Not a joke. कारण जिद्द आहे, मिळालं पाहिजे. अरे तुम्ही खिशात हात नका घालू, पण जे देऊ शकता स्वतःच्या बुद्धीने ते तर द्या. तुमच्या गावात किती कामं? तुझा नवरा सरपंच कशाच्या जीवावर झाला? लोकनियुक्त सरपंच, कार्यकर्ता नका. मला अभिमान आहे. पंडित महेंद्र तुमचे हे सदस्य होते, तुमच्याकडे यायचे की नाही नेहमी? माझं नेहमी सांगणं असायचं की आपल्याला ज्यांनी निवडून दिलं त्या मतदार राजाला कधीही कानाडोळा करायचा नाही. त्याला गरज पडली की आपण धावून त्याच्यासाठी गेलं पाहिजे, कारण त्याच्या मतामुळे तू राजा झालाय आणि मग तू प्रजेची सेवा केली पाहिजे. नका तू त्याचा मालक बनला तर तुला कोणी परत संधी देणार नाही. परंतु तुम्ही चुकता, प्रत्येक वेळी ते खोटं बोलतात, तुमची फसवणूक करतात आणि आपण फसतो. पन्नास वर्षाच्या इतिहासात महिला तुम्ही देऊ शकला नाहीत एक आमदार, आणि आता तुमच्या समोर गेली बावीस वर्ष, बावीस वर्ष सातत्य ठेवणारी ताई तुमच्या समोर आहे आणि तिला पाडण्यासाठी सगळे झोंबतायत. दहा दहा गडी आहेत. माझं म्हणणं आहे की माझ्या महिलाच मला निवडून आणतील, माझे ज्येष्ठच मला निवडून आणतील, माझे तरुणच मला निवडून आणतील. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी वीस तारखेला, बोलण्यासारखं खूप असतं, वेळ खूप झाला, अजून पुढची लोक वाट बघतायत, त्या महिला पण बारा बारा वाजेपर्यंत बसतात का आता ताईची भेट होणार आहे. परंतु मी कधी कोणी आलं तर जसं ताईंनी सांगितलं तर त्या माझ्या घरातल्या आहेत, तुम्ही माझ्या घरी येऊ शकता, मी जिथे असेल तिथे येऊ शकता, माझ्या ताटात खाऊ शकता. एक महिला दुसऱ्या महिलेला मुलगी पळा पळून गेली की रात्रीची आई गपचूप सांगते, बाप गपचूप सांगतो, ताई आमची पोरगी गेली हो, आमच्या पोरीला कोणीतरी नेलं. लव जिहाद चाललाय, लव जिहाद चाललाय, हिंदुस्थावर लढते मी. तुम्हाला किती अभिमान पाहिजे की धर्म जगला तर आपण जगणार आहोत. ही लेकी घरातून उडून नेतील एवढी अशी वेळ आणणार आहे. हे जेव्हा देश विभक्त झाला, पाकिस्तान झालं, त्यावेळेला किती संख्या होती आणि आज किती आहे जरा बघा. सत्तर वर्षात आपल्याला कळलं नाही की आपला देश कुठे चाललाय, आपल्या देशात त्यांचा एम I am कसा वाढलाय, कसे आमदार खासदार वाढायला लागले, कधी विचार केला का? त्यांची पिलावळ एवढी वाढली, चार चार बायका, दहा दहा बायकांनी पंधरा पंधरा वीस वीस पोरं काढून सोडलं. हमारे लोक आता एकावर आलाय, माझ्या घरातच मी बघते, म्हणजे आपली संख्या घटत चालली, त्यांची वाढत चालली आहे. उद्या ते आपल्या घरात घुसतील, आपल्या लेकी बाळांना ते सुरक्षित ठेवणार नाही. म्हणून एकटी दिलेर आहे ही मर्दानी हिंदुत्वावर लढते, धर्मावर लढते.
तर मी करतेच आहे, सुखदुःखात तर मी आहेच आहे, पण कोणी हिंमत करणार नाही, कारण यांना त्यांचा मताचा जोगवा पाहिजे. मला माहिती आहे की माझ्या महिलांची एवढी शक्ती आहे का त्या मला देतील, मला कोणाची भीक नको, I to prove our. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी वीस तारखेला लक्षात ठेवा, प्रेशर कुकर पाच नंबरचं बटन इतकं जोरात चाललं पाहिजे की इथे तरुणांनी, माझ्या सरांनी सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही मागच्या वेळेला पण माझ्यावर खूप प्रेम दाखवलं, पण घात करणाऱ्यांनी घात करायचा तो केला, यावेळेला घात होणार नाही, यावेळेला तुम्ही धडा शिकवणार आहे त्यांना. तुम्ही सांगणार आहे की आम्ही आमदार, ताई आमदार म्हणजे मी आमदार, आणि तुम्हाला तसंच वाटणार जेव्हा मी तुम्ही मला निवडून देणार तेवीस तारखेला, गुलालही आपला आणि भंडाराही आपला. आणि त्या दिवशी प्रत्येक घरात बाई गुणगुणणार, मला आमदार झाल्यासारखं वाटते.
आशाताई तुम आगे बढ़ो.
वाटणारच, हे वाटणारच. का वाटणार? जेव्हा एक महिला काहीतरी होते, आपल्या गावातली एक महिला I S officer झाली, एक मुलगी मोठी पायलट झाली, आपल्याला किती आनंद होतो की कोणाचे लेकरू असतो, आपण त्याचा सत्कार करतो, गाव त्याचा मिरवणूक काढतं, करतो की नाही, तो मिलिटरीत गेला, तो ह्याच्यात सिलेक्शन झालं, आपण किती आनंद करतो. तसं या तालुक्याची महिला ही जिजाऊची लेक, सावित्रीची लेक झाली पाहिजे असं फुनगाट बांधा आणि येणाऱ्या वीस तारखेला मतदान धो धो करा. बघा तुम्ही तेवीस तारखेला जो आनंद, जे तुम्हाला भावना होईल का मी माझ्या धर्मासाठी काहीतरी केलंय, आज मला प्राऊड फील होत आहे, मला आज गर्व वाटतोय की मी एका महिलेला आमदार केलाय, म्हणजे मी आमदार झाली आहे. अशा पद्धतीचा तुमच्या सर्वांनी महिलेचा सन्मान करावा आणि तो तुम्ही करणार हा विश्वास मला आहे. व त्यामुळे इतका वेळ ज्यांनी माझी वाट बघितली त्यांची दिलगिरी व्यक्त करते, माफी मागते. पुढच्या वेळेला मी आधी येणार, तुम्ही नंतर या, मी एक तास तुमच्यासाठी वाट बघेन, पण आमदार झाल्यावर पण मी तुमची वाट बघणार. मला तुम्ही तेवीसला आमदार केल्यानंतर, कारण ही भर भरून काढायची आहे.
आमदार झाल्यावर तुम्ही आमच्या आधी या, मग आम्ही सगळे येणार.
हा, मी तेच सांगते, आमदार झाल्यानंतर मी एक तास आधी येऊन बसणार.
तुम्ही पेढे घेऊन यायचे.
नक्की नक्की.
आमदार झाल्यावर कोणी येतीच नाही आम्हाला विचारायला सुद्धा.
पण हा, मग पुरुष दिले ना तुम्ही, कधी महिला दिली का?
प्रश्न तो आहे, आता सगळे येऊन जातात पण आमदार झाल्यावर कोणीच येत नाही.
नाही नाही, एक मिनिट ताई, एक मिनिट, एक मिनिट. किती महिलांना निवडून दिलं सांगा बरं आमदार म्हणून? सांगा ना. नाही सांगा ना, एक नाव, एक नाव. का बरं? का महिलेचा सन्मान?
एकच.
पाठीमाग आम्ही की मतदान तुम्हालाच केले.
नाही नाही, ते नाही सांगत आहे, पण निवडून नाही आलो ना आपण.
नाही.
पण एकदा आमदार महिला केली तर आपल्या जुन्नर तालुक्यातली ही रणरागिणी जिला म्हणतो, जिला वाघीण म्हणतो, तिला जर पाठवलं तर त्या सभागृहामध्ये या पोरी ज्या हाताने की बाळा जायला लागल्यात, यांचं बिल कोण मांडणार, कोण त्यांचं संरक्षण करणार? त्याच्यासाठी लढाऊ पाहिजे ना, त्याच्यासाठी सांगणारी पाहिजे ना, तेवढी खमकी पाहिजे ना, तिच्यात ताकद असली पाहिजे ना भांडण्याची, तिच्यात आक्रोश करण्याची ताकद असली पाहिजे ना, घाबरून सभागृहाने निर्णय दिला पाहिजे ना की का सुरक्षितता नाही आमच्या मुलींची.
का आम्ही घरात बसून वाट बघतो का पोरगी आली नाही, पोरगी आली नाही, पोरगी आली नाही, येईपर्यंत जा जीव जाग्यावर नसतो. क्लासला गेली तर कधी घरी येते याची वाट बघतो. मग याच्यासाठी काय करायला पाहिजे? तर आपण आपला एक अधिकार, एक आपल्या हक्काची ताई आमदार म्हणून पाठवतो. मी पुणे जिल्ह्याचं संपूर्ण नेतृत्व करेल, कुठल्या एका तालुक्याची निवडणूक लढत नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.